The news line, अचूक वेधक.
कराड येथील मेन बाजारपेठेत अवैध गुटखा, विमल पान मसाला, रजनीगंधा पान मसाल्याची चोरटी वाहतूक करणाऱ्या एकास कराड शहर गुन्हे प्रकटी शाखेच्या पथकाने शुक्रवारी सकाळी सापळा रचून ताब्यात घेतले. त्याच्याकडून सुमारे पावणे पाच लाख रुपये किमतीचा गुटखा व एक चारचाकी गाडी असा सुमारे पावणे नऊ लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. भरत मोहनलाल जैन, राहणार शुक्रवार पेठ, कराड असे ताब्यात घेतलेल्या संशयिताचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांनी कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंद्यावर कारवाई करण्याच्या सूचना डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील यांनी डीबी पथकाचे गणेश कड व कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने कोंडीराम पाटील यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की भरत जैन हा अवैध गुटखा, विमल पान मसाला, रजनीगंधा पान मसाल्याची चोरटी वाहतूक करण्याच्या इराद्याने येणार आहे. त्या माहितीच्या आधारे डीबी पथकाचे गणेश कड, मोहसिन मोमीन, अनिल स्वामी, आनंदा जाधव, समीर पठाण, महेश पवार यांनी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास शुक्रवार पेठ येथे छापा टाकला असता भरत जैन हा पोलिसांना पाहून पळून जात असताना पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबे, कराड.
The news line, अचूक वेधक.